नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी आवेश पवार आपल्या सर्वांचं Teacher's Mind या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आयोगाने कालमापन म्हणजे घड्याळ या प्रकरणावरती विचारलेले प्रश्न कोणकोणते आहेत हे आज आपण पाहणार आहोत. तर त्यापैकी बघा, क्लर्क परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न होते. तर कोणकोणते प्रश्न विचारले जातात? पहिला प्रश्न आहे बघा, सात तास पन अधिक पंधरा मिनिटे अधिक वीस सेकंद बरोबर किती सेकंद? हा क्लर्क दोन हजार तेरा या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न होता. आता प्रश्न सोडवायचा कसा? तर बघा, आपल्याला एकूण सेकंद विचारले, बरोबर? इथे दिले किती? सात तास. सात तास सेकंदामध्ये रूपांतर करावं लागेल. तर त्याआधी आपल्याला माहित पाहिजे, बरोबर ना? काय एक तास म्हणजे किती सेकंद? तर तीनशे साठ, तीन हजार सहाशे सेकंद, बरोबर? मग एक तास बरोबर तीन हजार सहाशे सेकंद, बरोबर? मग आपल्याला काढायचे किती आहेत? सात तासाचे सेकंदामध्ये रूपांतर करायचं. मग किती होणार बघा, तर सात गुणिले सात तास बरोबर सात गुणिले तीन हजार सहाशे सेकंद बरोबर किती येणार बघा, सात. आता हे शून्य आहे तसे लिहा, इथे दोन शून्य लिहिले, त्यानंतर सात संग बेचाळीस, आजचे चार गेले, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस, म्हणजे पंचवीस हजार दोनशे सेकंद, बरोबर? त्यानंतर आता या ठिकाणी पंधरा मिनिटे दिली, बरोबर? मग पंधरा मिनिटाचं आपल्याला सेकंदामध्ये रूपांतर करून घ्यावं लागेल सुरुवातीला. मग सेकंद पंधरा मिनिटे दिलेत, बरोबर? मग एक मिनिट मध्ये किती सेकंद? तर साठ सेकंद. एक मिनिट बरोबर साठ सेकंद. मग पंधरा मिनिटाचं रूपांतर करायचं आहे. मग पंधरा मिनिटे बरोबर पंधरा गुणिले साठ किती होणार? पंधरा सक नव्वद, नऊशे सेकंद, बरोबर? आणि वीस सेकंद आपल्याला दिलेले आहेत. मग सर्वांची आता एकत्रित बेरीज करायची. सात तासाचे किती आले? पंचवीस हजार दोनशे सेकंद आले. त्याच्यानंतर पंधरा मिनिटे किती आले? नऊशे नऊशे सेकंद आले आणि वीस सेकंद. या त्यांची एक-, एकत्रित काय करायची? बेरीज करायची. मग किती होणार बघा, सात तास अधिक पंधरा मिनिटे अधिक वीस सेकंद बरोबर किती येणार बघा, पंचवीस हजार दोनशे अधिक नऊशे अधिक वीस बरोबर किती येईल बघा, एकूण बेरीज किती येईल? तर एकूण बेरीज येईल सव्वीस हजार एकशे वीस सेकंद. समजलं? या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल. म्हणजे सर्व सेकंद करून घेतल्यानंतर आपण त्यांची काय केली? बेरीज केली. किती आली? सव्वीस हजार एकशे वीस सेकंद आले, बरोबर? त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, जर घड्याळ बारा तासाऐवजी आठ ताशी केले तर तीनच्या ऐवजी तीनच्या विरुद्ध म्हणजे समोर कोणता अंक येईल? आणि हा प्रश्न क्लर्क परीक्षा दोन हजार तेरा मध्ये विचारलेला होता, बरोबर? हा प्रश्न सोडवण्याआधी बघा, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. बघा, प्रश्न काय होता, जर घड्याळ बारा तासाऐवजी आठ ताशी केले तर तीनच्या समोर म्हणजेच तीनच्या विरुद्ध किंवा समोर कोणता अंक येईल? क्लर्क दोन हजार तेरा मध्ये प्रश्न विचारलेला होता. समजा घड्याळ असं असेल आपलं, बरोबर, घड्याळ गोलाकार असेल, गोलाकार घ्या काढून असं. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचे आहे, बारा तासाऐवजी किंवा चौकोनी आकार घेऊया आपण काढून, बरोबर, आयत आकार झाला. बारा तासाऐवजी आपल्याला आठ तास दाखवायचे आहेत, बरोबर. म्हणजे इथे काय सुरुवात कशी होईल, आठ होईल, बरोबर. त्याच्यानंतर इथे किती होईल, एक होईल, इथे किती होईल, दोन होईल, इथे तीन होईल, इथे चार होईल, बरोबर, इथे पाच, इथे सहा आणि इथे सात. मग आता आपल्याला प्रश्न काय विचारला, आठ ताशी बारा तासाऐवजी आठ ताशी केले घड्याळ तर तीनच्या समोर कोणता अंक येईल, म्हणजे तीनच्या विरुद्ध, तीनच्या विरुद्ध कोणता अंक येईल बघा. जर आपण विचार केला तर तीनच्या विरुद्ध म्हणजे समोर सात अंक येईल, कोणता, सात, म्हणजे आपलं उत्तर काय असेल, सात अंक असेल, बरोबर. त्यानंतर साडेतीन, पुढचा प्रश्न बघा, साडेतीन वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन असेल, बरोबर. आता या हा प्रश्न क्लर्क दोन हजार अकरा मध्ये विचारलेला होता. आता हा प्रश्न सोडायचा कसा, तर याच्यासाठी एक सूत्र आहे, कोणतं सूत्र आहे बघा, सूत्र कोणतं आहे बघा. जर आपल्याला कोन विचारला असेल म्हणजे कोन काढायचा असेल, सूत्र काय आपलं, अकरा भागिले दोन, बरोबर, अकरा भागिले दोन एम वजा तीस एच. आता एम म्हणजे काय घ्यायचं आणि एच म्हणजे काय घ्यायचं, तर एम म्हणजे मिनिटं घ्यायचं आणि एच म्हणजे काय घ्यायचं, तास घ्यायचे. मग कोन बरोबर अकरा भागिले दोन गुणुले एम म्हणजे किती मिनिट आहेत बघा आता, साडेतीन म्हणजे किती वाजून, तीन वाजून तीस मिनिटे, साडेतीन म्हणजे मग तीस मिनिटे घेतली वजा तीन, बरोबर, तीन एच, सॉरी तीस एच इथे असेल, तीस एच, बरोबर. मग किती येणार बघा, तीस गुणुले तीन, कोन बरोबर अकरा भागिले दोन गुणुले तीस वजा तीस गुणुले तीन, बरोबर. मग आता याने भाग द्या, दोन याला पंधराचा भाग लागतो आणि यांचा दोघांचा गुणाकार किती येणार, नव्वद. मग कसं होईल बघा, कोन बरोबर अकरा गुणिले पंधरा वजा तीन त्रिक नऊ शून्य नव्वद, बरोबर. मग आता कोन बरोबर अकरा गुणिले पंचावन्न, अकरा गुणिले पंधरा यांचा गुणाकार किती लागतो, पंधरा एके पंधरा, हातचा एक, पंधरा एके पंधरा, पंधरा आणि एक सोळा, म्हणजे एकशे पासष्ट वजा नव्वद करा, म्हणजे किती असेल बघा, पाचातून शून्य गेले पाच, आता न सहातून नऊ जात नाही, मग सोळातून नऊ गेले किती आले सात, बरोबर. कोन किती असेल पंच्याहत्तर अंश असेल. त्यानंतर प्रत्येक तासाला घड्याळ त्यावेळी जितके वाजले असतील तितकेच टोल पडतात, तर चोवीस तासात एकूण किती टोल पडतात, बरोबर. आता या ठिकाणी बघा आपल्याला चोवीस तासात किती टोल पडतील हे काढायचं आहे, बरोबर. मग त्याआधी आपल्याला बारा तासात किती टोल पडतात हे काढावं लागेल, मग त्याची आपल्याला दुप्पट करता येईल म्हणजे चोवीस तासात मिळतील. मग आपल्याला या ठिकाणी काय टोल म्हणजे टी बरोबर एन, एन अधिक एक भागिले दोन हे सूत्र वापरावं लागेल, बरोबर. मग टी बरोबर एन म्हणजे किती घ्यायचे बारा घ्यायचे, बारा अधिक एक भागिले दोन किती येणार बघा. मग टी बरोबर बारा गुणिले बारा अधिक एक किती आले तेरा भागिले दोन, टी बरोबर बे के बे बेसक बारा, तीन तेरसं किती अठ्ठ्याहत्तर झाले, बरोबर. मग आता अठ्ठ्याहत्तरची दुप्पट करा म्हणजे चोवीस तासात आपल्याला किती टोल पडतात ते मिळतील. मग अठ्ठ्याहत्तरची दुप्पट म्हणजे याला दोन्ही गुणा किती येणार बघा, बे आठी सोळा हातचा एक, बे साती चौदा आणि एक पंधरा, एकशे छप्पन्न टोल पडतील. समजलं. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला आयोगाने विचारलेले प्रश्न या पद्धतीने सोडवता येतील. समजलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच त्याच्या बाजूला बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा तुम्ही क्लिक करा, म्हणजे आमच्या पुढील व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.